रोहा तालुक्यातील धाटाव MIDCतील प्रख्यात हुबॅक कलरंट्स इंडिया लिमिटेड कंपनीतील बंद गोदामला बुधवारी सायंकाळी उशिरा भीषण आग लागली. आगीने रौद्र रूप धारण केले होते. मात्र नजीकच असलेल्या अग्निशमन दलाच्या तातडीच्या प्रयत्नाने आग नियंत्रणात आणली आणि अधिकचे नुकसान टाळण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. दरम्यान गोदामला लागलेल्या भीषण आगीत कंपनीची मोठी वित्तहानी झाल्याची चर्चा सुरू आहे. तर गोदाम बंद असल्याने सुदैवाने जीवितहानी टळली. त्यामुळे कंपनी प्रशासन यांच्यासह कामगारांनी अक्षरशः निश्वास सोडला आहे. धाटाव MIDCतील कंपनीच्या प्लांटला आग लागल्याच्या घटना थांबत नाहीत. अनेक जीवघेणे स्फोटक घटनाही चालूच आहेत. यातून कारखाना निरीक्षक प्रशासन काहीच बोध घेत नाही. त्यामुळे कामगारांच्या सुरक्षेवर कायम प्रश्नचिन्ह उभे आहे. हे वास्तव असतानाच काल नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बुधवारी सायंकाळी उशिरा आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामांकित हुबॅक कलरंट्स इंडिया लिमिटेड कंपनीच्या गोदामला अचानक भीषण आग लागली. या आगीत कंपनीचा करोडो रुपयांचा मालसाठा भस्मसात झाल्याचे समजते. हुबॅक कलरंट्स इंडिया लिमिटेड कंपनीच्या गोदामाला भीषण आग लागल्याचे समजताच सबंध परिसरात चांगलीच घबराट पसरली होती. आगीच्या उंच धुराचे लोट दूरवरून दिसताच अनेकांच्या हृदयात धस्स झाले. नेमकी दुर्घटनेत काय काय झाले असेल अशा शंका उपस्थित झाल्या. मात्र गोदाम बंद होते, त्याला आग लागल्याने कंपनी प्रशासनासह सर्वांनीच धीर सोडला. या भीषण आगीत कंपनीचे करोडो रुपयांचे नुकसान झाल्याचे प्राथमिक सांगण्यात आले. आगीचे कारण अद्याप समोर आले नाही. तसेच गुरुवारी उशिरापर्यंत कंपनी प्रशासनाकडून स्पष्ट झाले नाही. याबाबत नवनिर्वाचित कारखाना निरीक्षक ए. ए. तांबोळी यांनी हुबॅक कंपनीला लागलेल्या भीषण आगीची चौकशी सुरू आहे. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यासंबंधी पुढील कार्यवाही सुरू राहील, अशी प्रतिक्रिया तांबोळी यांनी दूरध्वनीवरून दिली. तर काल रात्री सुमारे 8 वाजता आमच्या रोहा कारखान्याकडून अर्ध प्रक्रिया केलेल्या कच्च्या मालाच्या आमच्या गोदामाला आग लागल्याची माहिती मिळाली. आमच्या कारखान्यातील सहकाऱ्यांनी शेजारील उद्योगांच्या अग्निशमन दलाच्या अतिरिक्त सहकार्याने रात्री 8:45 वाजता परिस्थिती नियंत्रणात आणली. यात कोणतीही दुखापत किंवा जीवितहानी झालेली नाही. अपघाताच्या मूळ कारणाचा शोध घेतला जात असून नुकसानीचे मूल्यांकन केले जात आहे. खबरदारीचा उपाय म्हणून सर्व उत्पादन प्रकल्प सुरक्षित स्थितीमध्ये आणले आहेत व वीज पुरवठा बंद ठेवण्यात आला आहे. कंपनीचे कामकाज पुन्हा सुरू करण्यासाठी आम्ही स्थानिक अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत. आमच्या उत्पादनांच्या उपलब्धतेवर कोणताही परिणाम होणार नाही अशी आमची अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया रोहा प्लांट साईड हेड अन्सार डांगे यांनी प्रसिद्धी माध्यमांना लेखी दिली आहे. या आगीमुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरल्याने रात्री उशिरापर्यंत याची दुर्गंधीची तीव्रता जाणवत होती. मात्र वाढत्या आगीच्या दुर्घटनेने MIDCतील सामाजिक स्वास्थ्य धोक्यात आले, यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाला आहे. BBL Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi बातमी, निपक्ष, सदैव दक्ष.